निरावागज पंचायत समिती गणातून तुम्ही विजयी झालाय.
आदरणीय दादांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला निरावागज पंचायत समिती गणामधून उमेदवारी दिली. खरं तर आज हा झालेला विजय माझा नसून हा आदरणीय अजितदादांचा विजय आहे. हा विजय मी अजितदादांना समर्पित करतो. येथून पुढे मी अजितदादांचे विचार घेऊन आदरणीय सुनेत्रा वहिनी साहेब असतील, पार्थदादा असतील व जयदादा असतील यांच्या मार्गदर्शनाखाली राहून, नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून नेहमीच जनतेची सदैव काम करत राहील. आज या गोष्टीचं दुःख होतं, पण ज्या दादांनी मला उमेदवारी दिली, आज ते दादा हा विजय पाहिला नाहीत आमच्या, त्याच्यामुळे मी आयुष्यभर अजितदादांचा कायम सदैव ऋणी राहील.
ठीक.